गणित दिलेलं आहे, खालीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे आणि हे त्रिकूट दिलेले आहेत आणि तुम्हाला ओळखायचं आहे की कोणतं त्रिकूट आहे. आता सर्वप्रथम जे बेसिक त्रिकूट आहे ह्याच्यामध्ये डायरेक्ट उत्तर दिलेलं आहे 3 4 5 म्हणून, तरी पण आपण इथे कसं सॉल्व करायचं हे बघणार आहोत. तर त्रिकूट बघा कशा प्रकारचं असतं, पायथागोरसचं जे त्रिकूट असेल त्याला कसं शोधायचं. तर इथे कसं काय आहे, समजा ही बाजू ए आहे, ही बाजू बी आहे आणि ही बाजू सी आहे असं समजा. तर ह्यांचं काय असतो, हे ज्या दोन छोट्या बाजू आहेत ही सर्वात मोठी बाजू असते. एचा वर्ग याचा वर्ग करायचा प्लस बीचा वर्ग बरोबर काय आला पाहिजे, सीचा वर्ग आला पाहिजे. म्हणजे एचा वेगळा वर्ग करायचा, बीचा वेगळा वर्ग करायचा आणि ह्या दोघांची जर बेरीज केली तर हा सीचा वर्ग आला पाहिजे. पहिल्या गणितामध्ये पहिल्या त्रिकोणामध्ये बघूया 1 5 10मध्ये की 1चा वर्ग केला तर हा येतो 1, 1चा वर्ग 1, 5चा वर्ग केला तर हा येतो 25 आणि इकडे येतो 10चा वर्ग 100. तर हे काय आहे, 25 प्लस 1 26 येतात, जे की 100 बरोबर नाही आहे, म्हणून हे काय आहे पहिलं त्रिकूट नसणार आहे. दुसरा त्रिकूट घेतला किती, 5 5 आणि 2. आता लहान व्हॅल्यू घेऊन पाहू आपण की हा सी असेल म्हणून मोठ्या व्हॅल्यू आला. तर लहान व्हॅल्यू कोणत्या आहेत, 2, कोणताही 5 सेमच असणार आहे. 5चा वर्ग प्लस 2चा वर्ग बरोबर किती आला पाहिजे, ह्या 5चा वर्ग म्हणजे 25 आला पाहिजे. 5चा वर्ग किती 25 प्लस 2चा वर्ग किती, 2चा वर्ग येतो 4 आणि इथे येतो 25, 5चा वर्ग. तर 25 प्लस 4 29 होतात, जे की 25 बरोबर नाही आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे पण काय आहे तुमचं उत्तर नसणार आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 2 2 2 2 2 2. आता हे तर सरळ सरळ कळेल आपल्याला की 2चा वर्ग किती येतो, 4 प्लस 4, जो की 2चा वर्ग परत 4 येईल आणि 4 प्लस 4 8 होतात, जे की हे उत्तर पण नसणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 नसणार आहे. तुम्ही चौथं उत्तर डायरेक्ट, आता उरलेलं एकच मी उत्तर आहे ते मारू शकता, तरी पण आपण ह्याला क्रॉस चेक करूया की 3चा वर्ग 3 4 5 3 4 5, 3चा वर्ग केला 3चा वर्ग 9, 3 त्रिक 9, 4चा वर्ग केला 4 चौक 16, 5चा वर्ग केला 5 5 25. 9 आणि 16 किती होतात, 9 आणि 16 25 होतात आणि हे बरोबर आज आहे. ज्यावेळेस हे बरोबर 25 बरोबर 25 आलेलं आहे तर हा काय असणार आहे आपला पायथागोरसचं त्रिकूट असणार आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. इथे यूट्यूब चॅनलच्या मेंबरसाठी मी विशेष सूचना की 199 रुपयामध्ये आता आपण यूट्यूब चॅनलची पेड मेंबरशिप अवेलेबल करत आहोत. यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये चॅप्टर वाईज व्हिडिओज अवेलेबल होतील, म्हणजे एखादा चॅप्टर आहे तो डिटेलमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल 199मध्ये. तुम्ही सर्व चॅप्टर्स इथे बघू शकता. प्लस टेलिग्रामवरती आपण एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता, तर त्या डाऊट्सचं सोल्युशन पाठवल्या जाईल व्हिडिओजद्वारे. तर मॅथ्सचं ग्रुपचं डाऊट आहे, जो ग्रुप आहे तो आहे गणितच गणित 1 असं सर्च करायचं आहे. गणित 1 असं सर्च करायचं आहे, तर तुम्हाला तो तिथे ग्रुप भेटून जाईल. गणितच गणित 1 असं सर्च करायचं आहे, तिथे मॅथ्सचा ग्रुप तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा. धन्यवाद.